गौरी गणपतीची तयारी घरोघरी सुरू झालेली आहे. तर आज आपण अशीच एक वस्त्रमाळ बनवणार आहोत गणपतीसाठी आणि गौरीसाठी. पहा, अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी. आता एक कापूस असं स्वच्छ करून घेतलाय मी या प्रकारे. आता ह्याच्या छोट्या छोट्या वस्त्रमाळ तयार करून घ्यायच्यात. हे पाहू शकता तुम्ही, या प्रकारे कमी कमी कापूस घ्यायचा आहे आणि त्याला दूध लावून घ्यायचं आहे. दुधाने कशा टाईट बसतील या प्रकारे. हे पहा, आता थोडा थोडा करत कापूस घ्यायचा आहे. जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी मी एकदम स्टेप बाय स्टेप पद्धत सांग सांगितलेली आहे. जर तुम्हाला अशा वस्त्रमाळ येत असतील तर तुम्ही अशा करून ठेवा तीन वस्त्रमाळ. हे पहा या प्रकारे. आता एक झालेली आहे, अशाच आपल्याला तीन करून घ्यायच्यात या प्रकारे. आता याला थोडं थोडं करत फेविकॉलचा ग्लू लावायचा, थोडं फेविकॉल लावून घ्यायचं आपण संपूर्ण खालीपर्यंत. हे पहा या प्रकारे. आणि एक वस्त्रमाळ चिटकून घ्यायची आहे. कापूस लगेचच चिटकतो, त्याच्यामुळं थोडंसं हळूवारपणे करा, नाहीतर दुसराही चिटकून बसेल. हे पाहू शकता तुम्ही, या प्रकारे करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवर नव नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ते पूर्ण चिटकून घेतले खालीपर्यंत आणि आता आपल्याला तिसरी जी वस्त्रमाळ आहे ती चिटकून घ्यायची आहे, म्हणजे छान असं फूल तयार होईल. हे पहा, हलक्या हाताने करून घ्या किंवा हातावर ठेवून जरी तुम्ही केलात ना तेव्हा तरी चालेल. मी खाली केलं आहे त्याच्यामुळं खाली जमिनीला ते हलकं हलकं चिटकत होतं. हे पहा, छानसं फूल तयार झालेलं आहे. त्याला थोडा वेळ सुकू द्या आणि सुकल्यानंतर आपल्याला त्याला हळदी कुंकू लावायचे. तुम्ही हवं तर वेगवेगळ्या प्रकारच्या टिकल्या किंवा अजून मणी वगैरे लावू शकता, तेही सुंदर दिसतं. हे पहा, अगदी छान सुबक प्रकारे तयार झालेली ही अशी वस्त्रमाळ आहे. आपल्याला बाहेरून विकत आणायच्या ऐवजी घरीच अशी सोप्या पद्धतीने वस्त्रमाळ केलेली आहे. हे पहा, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.